श्री स्वामी समर्थ. पूजा करताना या पवित्र वस्तू कधीच जमिनीवर ठेवू नका. आपल्या हिंदू धर्मामध्ये देवपूजेला खूप महत्त्व दिले गेलेले आहे आणि त्याचबरोबर पूजा करत असताना काही नियमही पाळावे लागतात. जेव्हा आपण देवपूजा करत असतो तेव्हा आपल्याला अनेक गोष्टींकडे लक्ष द्यावे लागते, कारण देवपूजा करत असताना जर आपल्याकडून काही चुका घडल्या तर याचाही वाईट परिणाम आपल्याला भोगायला लागत असतो. आणि म्हणूनच देवपूजा करत असताना आपण फक्त देवपूजेकडेच लक्ष केंद्रित करून देवपूजा करायची आहे. आणि त्याचबरोबर आपल्यातील बरेच जण देवपूजा करत असताना अनेक चुकाही करत असतात. तर मित्रांनो, कोणत्या चुका देवपूजा करताना करायच्या नाहीत, चला तर मग आता आपण जाणून घेऊया. आपण देवपूजा करत असताना ज्या काही गोष्टी वापरत असतो त्या वास्तुशास्त्रानुसार खूप पवित्र मानलेल्या आहेत. जेव्हा आपण देवपूजा करत असतो तेव्हा त्यामध्ये दिवा, अगरबत्ती, धूप, कापूर, चंदन, घंटी आणि याचबरोबर फुले इत्यादी अनेक वस्तूंचा वापर आपण देवपूजामध्ये करत असतो. परंतु आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेल्या माहितीनुसार आणि त्याचबरोबर आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार अशा काही गोष्टी आहेत की त्या गोष्टी आपण जेव्हा देवपूजा करत असतो तेव्हा या पवित्र वस्तू आपण कधीही खाली म्हणजे जमिनीवर ठेवायच्या नसतात. मित्रांनो, आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेल्या माहितीनुसार सर्वात पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे देवी देवतांच्या मूर्त्या किंवा फोटो. जेव्हा आपण देवपूजा करत असतो तेव्हा आपल्यातील अनेक जण देवतांना स्नान घालताना किंवा अभिषेक घालताना त्या मूर्त्या डायरेक्ट जमिनीवर खाली ठेवत असतात. मित्रांनो, आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेल्या माहितीनुसार जेव्हा आपण देवपूजा करत असताना किंवा देवघरामध्ये कोणतेही काम करत असताना जर देवघरामध्ये असणाऱ्या मूर्त्या किंवा देवी देवतांचे फोटो जमिनीवर ठेवले तर यामुळे घरामध्ये अनेक समस्या निर्माण होतात. त्याचबरोबर पैशामध्ये अडचणीही वाढतात आणि घरामध्ये वादावाद व्हायला देखील सुरुवात होते. आणि म्हणून जेव्हा आपण देवपूजा करत असतो तेव्हा चुकूनही या देवी देवतांच्या मूर्त्या व फोटो जमिनीवर आपल्याला ठेवायचे नाही. त्या स्वच्छ धुवून झाल्यावर एक कापड आपल्याला खाली अंथरायचे आहे आणि आपण त्यावर या मूर्त्या ठेवायच्या आहेत. मित्रांनो, पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे शंख आणि शिवलिंग. आपल्यातील अनेकांच्या देवघरामध्ये शंख आणि शिवलिंग असतात आणि त्यांची स्थापना पण आपण देवघरामध्ये करत असतो. परंतु आपल्या वास्तुशास्त्रानुसार जेव्हा आपण देवपूजा करत असतो किंवा यांची स्थापना आपल्या देवघरामध्ये करत असतो तेव्हा आपण चुकूनही या वस्तूंची स्थापना डायरेक्ट जमिनीवर करायची नाही. म्हणजेच एखादं कापड किंवा एखादा छोटा पाट ठेवून त्यावर आपल्याला या वस्तूंची पूजन किंवा स्थापना करायची आहे.
जर मित्रांनो या वस्तू जमिनीवर ठेवल्या तर यामुळे आपल्याला मानसिक त्रास होण्याची जास्त शक्यता असते आणि त्याचबरोबर घरावरती अनेक संकटे यामुळे येऊ शकतात. श्री स्वामी समर्थ.